मंडळी नमस्कार राम राम कसे आहात आज आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत मका मार्केट कांदा नेलाव तर उन्हाळा तर सुरुवात झालेला आहे उन्हाची चटके पण बसायला आहे गहू हरभरे सुविधी दिवस आलेले आहे आणि बाजारभाव पण काहीसे कळत नकळत थोडेसे वरती खाली होत असतात तर तत्पूर्वी एक नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे आज नैसर्गिक जीवन हे खूप कमी राहिलेले आहे पण प्रदूषणाबरोबर आपल्याला जगायची वेळ आलेली आहे औषध उपचार डॉक्टर गोळ्या औषधे हे खाऊन खाऊन आपण दिवस काढत आहोत अशी परिस्थिती आज घराघरात दारादारात झालेली आहे तर यातून नॅचरली बाहेर निघण्याचा पर्याय काय तर यातून नॅचरल बाहेर निघण्याचा पर्याय आहे तुम्हाला सांगतो कासव पाण्यात राहून सुद्धा तीनशे ते चारशे वर्षे शे जगत ही गोष्ट तुम्हाला मान्य असेल बरोबर मग माणूस आज या निसर्ग चक्रामध्ये इतका अडकलेला आहे की शंभराच्या आयुष्यावरून पन्नास वरती आलेला आहे मग यातून नॅचरली बाहेर कसं निघायचं तर कासव जो घटक खातो अन्न म्हणून त्याला स्पिरुलिना म्हणतात म्हणजे शेवाळी वनस्पती जी पाण्यामध्ये वाढते क का जी कासव खाऊन जगतो आणि ते पण निरोगी तर ती स्पिरुलिना गोड्या पाण्यामध्ये नॅचरल पद्धतीने तयार केली जाते आणि आपण ती टॅबलेट स्वरूपात फूड सप्लिमेंट म्हणून त्याचा वापर करत असतो आज असंख्य लोक आहे की ज्यांनी स्पिरुलिनाचा वापर करून असे दुर्दर शुगर बीपी पी डायबेटीज कुपोषण असे असंख्य आजार पचनाचे असेल स्त्रियांचे असेल जे स्पिरुलिनाच्या माध्यमातून घालवलेली आहे एक सुपर फूड म्हणून नासा युनो युनायटेड नेशन सर्वांनी त्याला मान्यता दिलेली आहे सुपर फूड म्हणून पृथ्वीवरील सर्वात चांगलं येत्या काळातील सुपर फूड जर म्हटलं तर स्पिरुलिना या स्पिरुलिना तुम्ही निरोगी आयुष्य जगणार आहात आलेले आजार डोक्याच्या केसापासून पायाच्या नका जे काही असेल ते निघून जाणार आहे आणि असंख्य लोकांना आपण आपल्या माध्यमातून दिलेलं आहे मग तुम्ही कुठूनही बोलत असाल काही प्रॉब्लेम नाही ऑर्डर करू शकता कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला पाठवलं जाईल फोन पेची सुविधा आहे तर नॅचरली तुम्हाला सर्व आजारातून विषमुक्त अन्नातून सुरक्षित असेल जास्त दिवस जगायचा असेल कुठलाही साईड इफेक्ट न होता जगायचा असेल तर स्पिरुलिना तुमच्या कामाचा आहे दिलेल्या नंबरवरती संपर्क करा ऑर्डर करा चर्चा करा स्पिरुलिना बेनिफिट काय आहे हे सर्च करा गुगलला जा फेसबुकला जा यूट्यूबला जा डिस्क्रिप्शन मध्ये बऱ्याचशी गोष्टीचे व्हिडिओ दिलेले आहेत नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा चला आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत व्हिडिओला कंटिन्यू करा धन्यवाद अविषय अविशेष रुपये पाच सहा रुपये दस गारा वेगवेगळ्या बारा तेरा सोळा अविश्व सतरा अठरा वैशेशे पस्तीस तीस अष्टतीस सत्तावन्न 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 साठ रुपये साठ रुपये एकसष्ट त्रेसष्ट बावीसशे त्रेसष्ट रुपये